शिरपूर तालुका पतसंस्थेच्या वतीने जिल्हा फेडरेशनच्या नवनिर्वाचित संचालकाचा सत्कार करण्यात आला. धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन लिमिटेड, धुळे यांच्यातर्फे शिरपूर तालुक्यातील व सर्व ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थांना मार्गदर्शनासाठी शिरपूर येथील सिटी प्राईड मॉल येथे पतसंस्था परिसंवाद व चर्चासत्र या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशनचे गटनेते गोपाळराव केले होते व प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्यासह धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन चेअरमन लक्ष्मीकांत शाह होते. प्रमुख उपस्थिती म्हणून चेअरमन साहेबराव पाटील, व्हाईस चेअरमन देविदास पाटील, अध्यक्ष कैलास अग्रवाल, कार्यकारी संचालक BT Deore होते. कार्यक्रमात पतसंस्था उत्कर्षात कर्मचाऱ्यांचे योगदान या विषयावर प्रमुख वक्ते म्हणून रवींद्र वाणी यांनी आपले विचार मांडले. पतसंस्था चालवणे इतके सोपे राहिलेले नाही. पतसंस्थेत सर्वांना कर्ज हवंय, पण कर्ज कोणाला द्यायचं? ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली असेल त्याला कर्ज देण्यासाठी अडवणूक करू नये. आमच्या म्हसाई मातेच्या दोन्ही शाखेत कर्ज सुविधेसह गोल्ड लोन व अनेक सुविधा उपलब्ध असल्याने यंदा 1 कोटींचा नफा झालाय. सर्व गोष्टींवर बारकाईने लक्ष. धुळे जिल्ह्यातील सर्व पतसंस्थेला जिल्हा फेडरेशनकडून आवाहन करण्यात येते की कोणत्याही पतसंस्थेने अंशदान भरू नये. आपण शासनाच्या विरुद्ध राज्य फेडरेशनच्या मार्फत न्यायालयात गेलो आहे, तरी जिल्ह्यातील पतसंस्थेने अंशदान भरू नये, असे आवाहन फेडरेशनचे चेअरमन लक्ष्मीकांत शाह यांनी केले आहे.